प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. सागर मुक्ताला म्हणत असतो की मला वाटलंच होतं ही सावनी गप्प बसणार नाही, ती काहीतरी नक्की करणार. आणि त्यावर मुक्ता म्हणते की तिला जे करायचं होतं ते तिने केलं, पण तुम्ही काय केलं? तुम्ही तिच्या प्रत्येक शब्दाला होकार देत चालला होतात. तुम्ही एकदा तरी मला विचारलं का की मी या सगळ्यामध्ये कम्फर्टेबल आहे का, माझा या सगळ्या गोष्टींसाठी होकार आहे की नाही ते. आणि मुक्ताचं ते बोलणं ऐकून सागर खाली मान घालतो. तर मुक्ता खूप पॅनिक झालेली असते. ती म्हणते की उद्या ती पार्टीत सावनी नेमकं काय चॅलेंज देणार आहे हे आपल्याला माहीत नाही, माझी सगळ्यांसमोर फजिती होणार आहे. आणि त्यावर सागर तिला समजवण्याचा प्रयत्न करतो की असं काही होणार नाही. मात्र मुक्ता खूपच पॅनिक झालेली असते, ती डोक्याला हात लावून बसते. त्यानंतर सागरही तिच्या जवळ जाऊन बसतो. तो मुक्ताला समजवण्याचा प्रयत्न करणार. इतक्यात मुक्ता त्याला पुन्हा विचारते की ती सावनी उद्या पार्टीत मला काय करायला सांगणार आहे हे माहिती आहे का तुम्हाला? आणि त्यावर सागर नाही म्हणतो. तर मुक्ता म्हणते मग आता काय करायचं आपण? तुम्ही प्रॉब्लेममध्ये होता म्हणून मी तुम्हाला मदत करण्यासाठी आले, मात्र तुम्ही मलाच प्रॉब्लेममध्ये टाकलं. उद्या सगळ्यांसमोर मी काय करून दाखवणार आहे? मी एक डॉक्टर आहे, मॉडेल नाही. आणि त्यावर सागर तिच्या तोंडावर हात ठेवत म्हणतो की मुक्ता प्लीज आधी तुम्ही शांत व्हा आणि मला सांगा की जर तुम्ही अशी माघार घेतली तर सईला आवडेल का? त्यावर मुक्ता नाही म्हणते. तर सागर म्हणतो की सावनी सईची सख्खी आई आहे, मात्र तरीही सई तिला नाही तर तुम्हाला सपोर्ट करते, तिचा विश्वास आहे की तुम्हीच बेस्ट आहात. आणि त्यावर मुक्ता हो म्हणते. मात्र ती अजूनही या सगळ्या गोष्टींसाठी तयार झालेली नसते. तर सागर तिला समजावत तिच्या जवळ जात म्हणतो की मुक्ता, सईसाठी तिच्या आईवडिलांना जिंकावंच लागणार आहे आणि सईचे बाबा सोबत असताना सईच्या आईला काळजी करण्याची खरंच काही गरज नाही, ते तिला कधीच हरू देणार नाही. आणि ते ऐकून मुक्ता थोडा तरी धीर येतो. त्यानंतर रात्री सगळ्यांचं जेवण झाल्यावर सागर त्या चॅलेंजबद्दल बापू, इंद्रा आणि स्वातीला सांगतो. त्यावर इंद्रा म्हणते की ती सावनी देऊन देऊन कशाचं चॅलेंज देणार, मेकअप करायचं नाही तर ती हेअर करायचं देईल, ती नाही का डोळे निळे पांढरे काळे करत असते तसंच काहीतरी करायला लावेल. आणि त्यावर सई मुक्ताला म्हणते की मुक्ताई तू काही काळजी करू नको, कारण तू बेस्ट आहे. मात्र मुक्ताच्या चेहऱ्यावर खूप टेन्शन असतं आणि त्या टेन्शनच्या भरात ती स्वातीला बडीशेप म्हणून ओवाज देते आणि मुक्ताची अवस्था बघून सगळेजण काळजीत पडतात. सागर मुक्ताला समजवण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न करतो, मात्र मुक्ता खूप घाबरलेली असते. तर सागर तिच्याकडे लक्ष न देता घरातील सगळ्यांना सांगतो की उद्या तुम्ही पार्टीला नक्की यायचं आहे. आणि मग तो मुक्ताच्या आईबाबांनासुद्धा इन्व्हाइट करण्यासाठी जातो. तर मुक्ता त्याच्या पाठोपाठ जाते. ती म्हणते की सागर हे काय करताय तुम्ही, सगळ्यांना इन्व्हाइट का करताय, सगळ्यांसमोर तुम्हाला माझी फजिती करायची आहे का? त्यावर सागर म्हणतो की मुक्ता मगाशी सई काय म्हणाली ऐकलत ना?
तुम्ही बेस्ट आहात, तुमची फजिती नाही होणार, हे चॅलेंज तुम्हीच जिंकणार, माझा पूर्ण विश्वास आहे. आणि मग तो मुक्ताचा हात हातात घेऊनच पुरू आणि माधवीच्या घरी जातो. दुसरीकडे माधवी आदित्यच्या शाळेच्या प्रिन्सिपलसोबत बोलत असते. त्याचवेळी सागर मुक्ता त्या ठिकाणी येतात. त्या दोघांना बघून माधवी आणि पुरूला खूप आनंद होतो. सागर त्या दोघांना त्याच्या नवीन प्रोडक्टबद्दल सांगतो आणि उद्याच्या पार्टीसाठी इन्व्हाइट करतो. त्यावर ते दोघेही पार्टीला नक्की येऊ असं त्याला सांगतात. आणि मग त्यानंतर सागर तेथून जाण्यासाठी निघतो, मात्र पुरू त्याला थांबवतो आणि त्याच्या बागेत फुललेलं ब्रह्मकमळ दाखवण्यासाठी घेऊन जातो. तर मुक्ता माधवीला म्हणते की आई, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि मग ती माधवीला घेऊन रूममध्ये जाते. माधवीला सुद्धा मुक्ताला काहीतरी सांगायचं असतं, मात्र ती आधी मुक्ताला विचारते की बोल, काय झालं. आणि त्यावर मुक्ता माधवीला सांगते की सागरने मला विचारलं होतं ना की माझ्या नवीन प्रोडक्टसाठी तुम्ही मॉडेलिंग कराल का. त्यावर माधवी म्हणते हो, पण तू तर नकार दिला होता ना. आणि त्यावर मुक्ता डोक्याला हात लावते. त्यामुळे माधवीच्या लक्षात येतं की हिने होकार दिला आहे आणि तिला धक्काच बसतो. तर मुक्ता म्हणते की मला सागरची अवस्था बघवली नाही, ते मॉडेलसाठी वन वन फिरत होते, त्यांना रात्र रात्र झोप लागत नव्हती आणि त्यामुळे मग मी होकार दिला. त्यांच्या बोर्ड मीटिंगमध्ये सुद्धा मीच मॉडेलिंग करावं यावर शिक्कामोर्तब झालं, मात्र हे त्या सावनीला काही झेपलं नाही आणि मग तिने त्या बोर्ड मेंबर्सपैकी काही जणांना फितवलं आणि आता ती हे चॅलेंज चॅलेंज खेळत आहे. आणि मग ती माधवीला घडलेला सगळा प्रकार सांगते आणि म्हणते की मला माहिती आहे उद्या सगळ्यांसमोर माझी फजिती होणार आहे, मी काहीच करू शकणार नाही. पण माधवी तिला समजावत म्हणते की मुक्ता, असं काही होणार नाही आहे, स्वामी आहेत आपल्यासोबत, ते सगळं काही ठीक करतील. आणि त्यामुळे मुक्ता थोडी शांत होते. त्यानंतर ती माधवीला विचारते की तुला काय बोलायचं होतं माझ्याशी. आणि त्यावर माधवी सांगते की मला मगाशी सई आणि आदित्यच्या शाळेच्या प्रिन्सिपल मॅडमचा फोन आला होता. त्यांनी सांगितलं की उद्याच त्या आदित्यला माझ्याकडे काउन्सिलिंगसाठी पाठवणार आहेत. आणि ते ऐकून मुक्ताला आश्चर्य वाटतं. ती म्हणते लगेच उद्या? त्यावर माधवी म्हणते हो तेच ना, मला खूप टेन्शन आलं आहे. त्यावर मुक्ता तिला धीर देत म्हणते की अगं आई, तू टेन्शन का घेतेय, तू ऑफिशियल काउन्सिलर आहे, तुझ्यामुळे आजपर्यंत कितीतरी मुलांची आयुष्य मार्गी लागली आहेत, तू कितीतरी पालकांना पॅरेंटिंग कसं करायचं ते शिकवलं आहे. आणि त्यावर माधवी म्हणते हो, पण ती सगळी मुलं एकीकडे आणि हा मुलगा दुसरीकडे आहे, कारण तो आपला कोणीही नाही, मात्र तरीही तू त्याला आपलं मानतेस आणि उद्याच हे सगळं होणार आहे, मला खरंच खूप भीती वाटते. पण मुक्ता तिला मिठी मारत म्हणते की आई, तू काही काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. आणि मग ती हसतच म्हणते की तुला कळतंय का, आपल्याला ज्या सावनीबद्दल काही माहितीही नव्हतं तिच्याचमुळे आज आपल्या दोघींच्या आयुष्यात किती टेन्शन आहे ते. पण माधवी म्हणते की काळजी करू नको, स्वामी सगळं काही ठीक करतील.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळीच आदित्य त्याच्या ड्रायव्हरसोबत माधवीकडे येतो. त्यानंतर तो ड्रायव्हरला गाडीजवळ थांबायला सांगतो आणि तो घरात जाणार इतक्यात त्याचं लक्ष समोरच्या सागरच्या घराकडे जातं. तो रागातच तिकडे बघत असतो आणि मग तो माधवीसोबत आतमध्ये जातो. माधवी त्याला ज्यूस आणून देते आणि म्हणते की शूज तू बाहेर काढ, आपण घरात शूज घालून नाही ना फिरत. मात्र आदित्य म्हणतो की मी माझ्या घरात शूज घालूनच फिरतो आणि त्यामुळे माधवी काही बोलत नाही. त्यानंतर ती आदीला सांगते की आता आपण सेशनला सुरुवात करूयात आणि सेशन झालं की मस्त भरपेट जेवण करू. मात्र आदित्य रागातच म्हणतो की इतका वेळ मी इथे थांबणार नाही आहे. आणि मग त्यानंतर तो त्याच्या बॅगमधून पैशांचं पाकिट काढतो आणि माधवीसमोर फेकत म्हणतो की तुमची किती फीज आहे ते मी फाइंड आऊट केलं आहे, हे पैसे घ्या, कमी पडले तर अजून सांगा. माझे हर्ष पप्पा तुम्हाला वाटेल तेवढे पैसे देतील, मात्र तुम्ही शाळेत सांगायचं की आदित्य प्रत्येक सेशन अटेंड करत आहे. आणि मग त्यानंतर तो तेथून निघून जातो. तर त्या मुलाचं असं वागणं बघून माधवीला खूप त्रास होतो, ती डोक्यालाच हात लावते. तर दुसरीकडे मुक्ता पार्टीत कोणती साडी नेसायची हे ठरवत असते. ती वेगवेगळ्या साड्या ट्राय करत असते. त्याचवेळी सागर त्या ठिकाणी येतो. त्याने बऱ्याच जणांना कॉल केलेला असतो आणि पार्टीसाठी इन्व्हिटेशन दिलेलं असतं. त्यामुळे मुक्ता त्याच्यावर खूप चिडलेली असते. पण सागर काही तिच्याकडे लक्ष देत नाही आणि त्यानंतर तो मिहीरला कॉल करतो. पण त्याचवेळी त्याचं लक्ष मुक्ताने हातात जी साडी घेतलेली असते त्याकडे जातं. तो म्हणतो की मिहीर, अरे हे काय कपडे घातले आहेस तू? आणि त्यामुळे मुक्ताच्या लक्षात येतं की हा आपल्याबद्दलच बोलत आहे. आणि मग ती साडी बाजूला ठेवते आणि दुसरी साडी घेऊन येते. मात्र सागर म्हणतो की अरे मिहीर, आपल्याला काही लग्नाला जायचं आहे का? त्यामुळे मुक्ता रागात ती साडीसुद्धा बाजूला ठेवते आणि तिसरी साडी घेऊन येते. तर सागर म्हणतो हो, आपल्या पार्टीसाठी हे एकदम बेस्ट आहे. त्यामुळे मुक्ता खुश होते. तर इकडे मिहीरला मात्र काही कळत नाही. तो सागरला म्हणत असतो की दादू सर, हे काय चाललंय तुझं, तू नक्की कुठून बघतोयस मला? मात्र सागर हसतच फोन ठेवून देतो आणि तो मनाशी म्हणत असतो की मुक्ता या साडीमध्ये खरंच खूप क्लासी दिसतील आणि त्या सावनीला कळेल की माझी चॉईस तिच्यापेक्षा खूप बेटर आहे आणि आता मी मूव्ह ऑन झालो आहे. तर दुसरीकडे माधवीने जे सामान आणायला सांगितलेलं असतं ते मिहिका घेऊन येते. ती माधवीला सांगत असते की मी काही भाज्यासुद्धा आणल्या आहेत, पण माधवीचं तिच्याकडे लक्षच नसतं. त्यामुळे मिहिका विचारते की काय झालं मावशी? आणि मग माधवी तिला आदित्य आल्यानंतर जो काही प्रकार घडलेला असतो तो सांगते. त्यामुळे त्या मिहिकालाही आश्चर्यच वाटते. तर माधवी म्हणत असते की त्या मुलाचं काय करावं तेच मला कळत नाही, पण जाऊ दे आता, आपल्याला सागरच्या पार्टीला जायची तयारी करायची आहे ना, आपण तयार होऊयात. आणि त्यावर मिहिकासुद्धा हो म्हणते आणि त्या दोघीजणी रेडी होण्यासाठी जातात.
तर इकडे मुक्ता सागरला म्हणत असते की तुम्ही आता बाहेर गेलात तर बरं होईल, कारण मला पार्टीसाठी तयार व्हायचं आहे. आणि त्यावर सागर म्हणतो ठीक आहे आणि तो बाहेर जाण्यासाठी निघतो. तर मुक्ता त्याला सांगते की बाहेर गेल्यानंतरही तुम्ही अजून 4-5 जणांना फोन करा, तुमच्या आत्ते भावाला, मामे बहिणीला, USमधल्या मित्रांनासुद्धा करा आणि त्यांनासुद्धा पार्टीसाठी इन्व्हिटेशन द्या, म्हणजे सगळ्यांसमोर माझी फजिती होईल. पण सागर तिला सांगतो की मुक्ता, असं काही होणार नाही आहे आणि आज पार्टीमध्ये गेल्यावरच तुम्हाला कळेल की तुमची स्ट्रेंथ काय आहे ते, आणि मग तुमच्या लक्षात येईल की नर्वस होण्याची काही गरजच नाही आहे आणि मग तो तेथून निघून जातो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सागर आणि मुक्ता पार्टीसाठी जातात त्यावेळी सर्व लोक त्यांचं स्वागत करतात. ते सागर आणि मुक्ताला म्हणत असतात की खरंच तुमची जोडी खूप छान आहे, कोणाचीही तुम्हाला दृष्ट लागू नये. पण त्यावेळी सावनी त्या ठिकाणी येते आणि हे सगळं बघून ती खूप चिडते आणि मग त्यानंतर ती सगळ्यांसमोरच मुक्ताला जोरात धक्का देते आणि त्यामुळे मुक्ताचा ब्लाऊजही फाटला जातो. तर सावनी हा सगळा प्रकार बघून खूपच खुश होते. सागर पटकन मुक्ताला त्याचं ब्लेझर देतो आणि तिच्यासोबत उभा राहतो. त्यामुळे मुक्ता सावनीला म्हणते की जर आपला नवरा आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा असेल ना तर कितीही मोठं संकट आलं तरी काही फरक पडत नाही, पण हे तुम्हाला कधीच कळणार नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.